आणि तो जरांगे काही उठतो सुटतो, आमचे मत आमच्या आजोबासारखे येतं.
बीडमध्ये छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली विराट महाएल्गार सभा पार पडत आहे. या सभेला राज्यभरातून ओबीसी समाज आलेला आहे. आपल्यासोबत बाबा आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात, काय नाव आहे तुमचं?
तांदवाडी, सखाराम हरिभाऊ फड.
कुठून आलात?
तांदवाडी भिल्ल.
काय सांगाल, आता ओबीसीचं जे आंदोलन चालू कसं
म्हणजे आमचं आमचं जे आरक्षण आहे ना, आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे आणि हे गॅज्युटी जी हैदराबाद गॅज्युटी, ही गॅज्युटी रद्द करण्यात यावं. आणि तो जरांगे काही उठतो सुटतो, आमचे मत आमच्या आजोबासारखे येतं. माझं जर इतकं वय तर माझं आजोबासारखे आहेत छगन भुजबळ. आणि त्यांना ह्यो काही बोलतो तर यांनी तोंड आवरावं. यांनी तोंड जर नाही आवरलं तर माझ्या संग सामना खेळा तयार राहावं. माझी तयारी त्या संग कुठे बी सामना खेळा. आणि त्यांनी वाचटवाणी बोलू नये आणि जातीवाद पेटू नये. आणि जातीवाद पेटला तर माझं वय इतकं आहे, तर वाघ हा शेण खात नाही, तो शिकार करून गोसच खातो तो. तर माझं इतकं वय झालं तरी त्या जरांग्या जर इथून पुढं वाईट बोलला आमच्या ओबीसीवाल्याला तर आम्ही सुट्टी देणार नाहीत. आणि आता औरंगाबादला आमचे शिरसाट सर उपोषणाला बसलेत. त्यांचं उपोषण रद्द करण्यासाठी ह्या पोलीसवाल्यांनी त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्यांना गाडीत जबरदस्तीने टाकले, त्यांना इकडे तिकडे रातभर फिरले, त्यांचे कपडे फाडले, त्यांना मारहाण केली. त्यांचा आळू एक माता भगिनी आमची तिथं होती सहकार्यासाठी, ती तिथं गेली तर तिला बी गाडीत बसून त्यांनी 4 तास रात्री त्याला गाडीत फिरलं. दोन दोन लेडीज होत्या पोलीसवाले, त्या पुढं होत्या आणि दोन जेंट्स पोलीसवाले मागं होते. त्या आमच्या आई बहिणीला मध्ये घेऊन यांनी धक्काबुक्की करून यांनी रातभर 4 तास फिरलं. यांना आई बहिणी नाहीत पोलीसवाल्याला. हां, असं नाही करायला पाहिजे. तरी आमचं आरक्षण हे बचायलाच पाहिजे आमचं. आणि त्यांनी इथून पुढं
छगन भुजबळ यांना बीडमध्ये पाय सुद्धा ठेवू देणार नाही असं मराठा समन्वयकाने म्हणलं होतं.
आणून पाय ठेवू देणार नाहीत या म्हणा समोर इथं पाय ठेवू देणार नाहीत म्हणजे आम्ही कोण आहे? आम्ही आईचं दूध पेलत ना, आम्ही कसं दूध पेलत म्हणून पाय ठेवून देणार? कोणता पाय ठेवून देणार नाही? ये म्हणा त्याला आजी सामना करा. पाय ठेवू देणार नाही मी कसा पाय ठेवून देणार? लोकशाही आहे, कायदा आहे. आपली आपली मागणी आपल्या आपल्याला मागणं मंजूर मंजूर करून घेणं किंवा नाही घेणं हे वर राहिलं, पण मागणी तर आपली पाहिजेच ना. आणि हे म्हणे का आम्हाला आरक्षण द्या. अहो, हे राजे होते ना इथून मागं. आम्ही राजे आहेत, आम्ही काय बोलूच आहेत का? म्हणजे आम्हाला आरक्षण नको. आणि आरक्षण मागता म्हणजे म्हणजे यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या ठिकाणी बी यांना ओबीसीचं सर्व पाहिजे याच्यासाठी.
जरांगे पाटील म्हणतात, तुम्ही जर आमच्या जर आरक्षणाला जर धोका आणला तर वंजारी समाजात 2% सुद्धा आरक्षण घालू असं सुद्धा ते म्हणतात.
कोण म्हणतो?
जरांगे पाटील असं म्हणतात.
तो काय घालतो आरक्षण? अरे कायद्याने भांड, तू कशाने भांड? आमची तुझ्या संग भांडा तयार आहे की दंडुक्याने भांड, कायद्याने भांड आणि तू कायद्याने टिकून जा आम्हाला दिल्ली सुप्रीम कोर्टापर्यंत. आता तुमचं टिकतच नाही आरक्षण.
त्यांचं आता म्हणणं आहे की आता जर तुम्ही जर ओबीसीचा जर तुम्ही आता आंदोलन जर केलं तुम्ही आणि जर आमच्या मराठा आरक्षणाला जर धक्का लागला तर मोठा इथून पुढचा पाऊल उचललं जाईल.
मग आम्ही बी मोठाच पाऊल उचलून आम्ही काय मागे घेणार का? आम्ही पुढं पुढं पाऊल उचलणार आहेत ना, आम्ही मागे सरणार नाहीत आता इथून पुढं. इथून मागं झालं, आम्ही एक नव्हतो, आता सर्व एक आलोत ना आम्ही. हां, आता आम्ही भेट नाही आता. आणि आम्ही कायदा सोडून चालत नाही. तो कायदा सोडून चालतो, तो तो काही बोलतो त्याला म्हणा तोंड आवर, नाही तोंड आवरलं तर तू बी रस्ते ये म्हण, तुला बी रस्त्याने वागू देणार नाही आम्ही. आणि त्याचे बी जे असते, त्याला जे सहकार्य करणारे असते मंत्रिमंडळ, त्या मंत्रिमंडळाच्या गाड्यासुद्धा आम्ही रस्त्याने जाऊ देणार नाहीत.